हिंदुस्थानातील सर्वात पहिला गणपती म्हणजे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती याची मिरवणूक सोहळा सुद्धा आपण पाहतोय. जय्यत असा मिरवणूक सोहळा आता पार पडतोय. आपल्यासोबत पुनीत बालन आहेत. अ, काय सांगाल, कसा उत्साह पाहायला मिळतोय? मोठ्या संख्येने इथे भाविक उपस्थित पाहायला मिळतात.
मी एवढंच सांगेल की वर्षभर ज्या दिवसासाठी आम्ही आतुरतेने वाट बघतो तो दिवस आज आला आहे. आपला लाडका बाप्पा हा पारंपरिक रथात विराजमान होऊन मिरवणुकीला आज एक दीड तास झाला सुरुवात झाली आहे आणि काही क्षणात तो आपल्या जे रत्नमहल केला आहे त्या रत्नमहलमध्ये विराजमान होणार.
अठराशे ब्याण्णव साली हा गणेशोत्सव जो आहे, हे मंडळ जे आहे त्याची स्थापना झाली, तेव्हापासून ते आतापर्यंतच्या प्रवासाकडे कसं बघता तुम्ही?
हे बघा, अठराशे ब्याण्णव ला श्रीमंत भाऊसाहेब रंगारींनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. धार्मिक परंपरा आणि पावित्र्य हे जपण्याचं काम तेव्हापासून आतापर्यंत मंडळ करतंय.
प्राणप्रतिष्ठा किती वाजता होणार आहे आणि कोणाच्या हस्ते होणार आहे?
बरोबर साडेबारा वाजता आध्यात्मिक व्यक्ती जे आहे जया किशोरीजी त्यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठापना होईल.
आज आज असेल की दरवर्षीच काही ना काहीतरी संदेश दिला जातो आपल्या रंगारी मंडळाकडून, या वर्षी काय संदेश दिला जातो?
भाऊ रंगारी मंडळाकडनं एकच संदेश आहे की पुण्याचा गणेश उत्सव हा डीजे फ्री व्हायला पाहिजे आणि ह्या दिवसात सर्वांनी धार्मिक परंपरा आणि पावित्र्य जपून संस्कृतीला शोभणारा गणेश उत्सव साजरा करायला पाहिजे.
अ, काही वेळापूर्वी अभिनेते जे आहेत सुबोध भावे, अभिनेते सुबोध भावे जे आहेत त्यांनी सुद्धा डीजे मुक्त गणेशोत्सवाला पाठिंबा दिलेला.
कोण?
सुबोध भावे नावाचं
हे बघा, सगळे कलाकार सुबोध भावे असतील, सिद्धार्थ जाधव असेल, सौरभ, आज याचं उदाहरण बघा, दरवर्षी कलावंत पथक यांच्या गणेश उत्सवाची सुरुवातच श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीच्या चरणी वादन करून सेवा देऊन ती सुरुवात होती. शंभर टक्के त्यांनी पण पारंपरिक वादनालाच पाठिंबा दिली आणि डीजे मुक्ताला दिले.
सकाळपासून काय काय उपक्रम आपल्या इथे सुरू आहेत आणि आता प्राणप्रतिष्ठा झाल्यावर काय काय?
ही दहा सकाळपासून आता मिरवणूक सुरुवात झाली, प्राणप्रतिष्ठा स्थापना होईल. ह्या दिवसात दहा दिवसात ऐच्छिक अभिषेक असेल, गणेश याग असेल, धार्मिकता असेल, पण त्याला त्याच्यासोबत या दहा दिवसात आरोग्य शिबिर, जे मोफत आरोग्य शिबिर उत्सव मंडपात असेल ते सर्व भाविकांसाठी असणार.
तर आपल्यासोबत होते पुनीत बालन, त्यांच्याकडून अ, त्यांनी सांगितलं की मोठा उत्साह आता या संपूर्ण गणेशोत्सवात पाहायला मिळतो. म्हणून नयनपुरे, Civic Mirror.